नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण दिवाळी स्पेशल संपूर्ण व्हेज थाळी बनवणार आहोत, ज्यात तुम्हाला झणझणीत व्हेज कुर्मा, मसाला पुरी आणि कुकरमध्ये झटपट मोकळा जीरा राईस कसा बनवायचा, भजे कोणते बनवायचे, कसे बनवायचे, मिठाई आणि पापड हे सर्व काही आपण एकाच रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला छोट्या छोट्या सर्व टिप्स लक्षात येतील आणि भाजी कशी चटकदार होणार, पुऱ्या कशा छान टम्म फुगतील हे सर्व काही तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर लगेच आपण कामाला लागूया. तर त्यासाठी मी काय केलं आहे, इथं परात घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आपण दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्यानंतर वन फोर्थ कप मी बारीक रवा घेतला आहे आणि वन एट्थ कप आपण त्याच्यामध्ये बेसन पीठ घेतलं आहे. त्यानंतर मसाले घालायचे आहे. तर एक छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक छोटा चमचा काळी मिरी पूड, अर्धा छोटा चमचा हळद घातली आहे. त्यानंतर दीड छोटा चमचा मी इथे लाल तिखट घातली आहे, ती तुम्ही तुमच्या चवीनुसार घालायची आहे. त्यानंतर एक छोटा चमचा आपण धणे पावडर घातली आहे आणि एक दोन चिमूट हिंग घालायचा आहे. त्यानंतर एक छोटा चमचा ओवा घालायचा आणि एक मोठा चमचा तीळ घालायचा आहे आणि थोडीशी कसुरी मेथी नाही का अशी हातावर छान बारीक चुरून घ्यायची आणि मग ती टाकायची आहे. किंवा मग तुम्ही नाही का तुम्हाला आवडत नसेल तर इथे कसुरी मेथी स्किप करू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आणि कोरड्या पीठ पिठातच हे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत एक चमचा दही. तर इथं दही, आंबट दही घालायचं आहे, त्याच्यामुळे ना पुरीला चव खूप छान येते. तर मी इथे एक चमचा घातले, तुम्ही दोन चमचेसुद्धा घालू शकता. आता आपण नॉर्मली जसं पीठ मळतो की नाही, आपण चपातीचं पीठ मळतो त्यापेक्षा आणखीन थोडंसं घट्ट पीठ आपल्याला हे मळायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालत जायचं आणि छान असं घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. कारण काय होणार, थोड्या वेळाने आपण हे थोड्या वेळासाठी ठेवणार आहोत ना, तर त्याला जो रवा घातला आहे त्याच्यातला तर तो फुलून येतो आणि पीठ छान असं मस्त आणखीन घट्ट होतं आणि पुऱ्या लाटायला आपल्याला सोपं जातं. तर थोडंसं तेलाचं हात लावलं आहे, एक चमचाभर तेल लावलं आहे आणि छान पीठ मळून ठेवलं आहे. आता पीठ मुरतंय तोपर्यंत मसाला बनवायचा आहे. तर लगेच आपण नाही का दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या घेतल्या, एक छोटा आल्याचा तुकडा घेतला आहे आणि दहा पंधरा लसूण पाकळ्या घेतल्या आहे आणि मुठभर कोथिंबीर घालायची आणि त्यानंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा जिरंसुद्धा घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याचं थोडंसं पाणी घालून नाही का छान असं वाटण करून घ्यायचं. म्हणजे मिरचीतले जे बी आहे ना ते सुद्धा वाटले गेले पाहिजे, असं आपल्याला वाटण तयार करायचं आहे याचं. आता हे वाटण आपण वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि तेच मिक्सरचं भांडं परत वापरायचं आहे. तर त्यासाठी मी काय केलं आहे, आता मसाला बनवण्यासाठी अर्धा तास आधीच मी इथं सुकं खोबरं होतं माझ्याकडे ते आणि पाच सहा काजू भिजवून ठेवले होते, ग थंड पाण्यातच भिजवले. तर ते अर्धा तास आधी भिजवून ठेवायचे किंवा घाई असेल तर गरम पाणी करायचं आणि गरम पाण्यात भिजवायचे किंवा मग इथं तुम्ही ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. त्याच्यासोबत एक कांदा छोटा बारीक चिरून घातला आहे आणि इथं आलं लसूणसुद्धा तुम्ही घालू शकता किंवा मग आलं लसूण पेस्ट घालायची आहे. तर ती मी एक छोटा चमचा घातली आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर घालायची आणि याचंसुद्धा छान असं बारीक वाटण तयार करायचं आहे. आता हे वाटून झालं ना, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक चमचा दही घातला आहे. तर इथे दहीसुद्धा तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकता, एकच्या ठिकाणी दोन चमचेसुद्धा घालू शकता तुम्हाला जास्त आंबट आवडत असेल तर. आणि वाटण तयार करून बाजूला ठेवायचं. तर इथे मी आता नाही का बासमती राईस घेतला आहे आणि तो पंधरा वीस मिनटं पाण्यात भिजवून ठेवला होता आणि त्यानंतर पाणी निथळून घेतलं आहे. आता आपण इथे कुकरमध्ये जे भांडे ठेवतो ना आपण डाळ भात शिजायला, तर ते भांडे घेतले. त्याच्यामध्ये अर्धा अर्धा दोन्ही भांड्यामध्ये भात टाकायचा आहे. एकाच भांड्यामध्ये भात टाकायचा नाही, नाहीतर तो चिकट होणार. आपल्याला मोकळा भात करायचा आहे जिरा राईससाठी. तर असं दोन्ही भांड्यात थोडा थोडा टाकायचा आणि पाणी अगदी क्वचितच पाणी टाकायचं याच्यात, म्हणजे फक्त नाही का भात बुडेल आणि त्याच्यावर अगदी थोडासा पाणी वरती येणार एवढंच आपल्याला पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये. कारण ऑलरेडी आपण काय केलेलं आहे, तांदूळ भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे नाही का तो जास्त वेळ लागणार नाही शिजायला. तर त्यासाठी पाणी इथं अगदी थोडंसंच टाकायचं आहे. जस जास्त पाणी जर तुमच्याकडनं पडलं तर भात चिकट होणार आहे. तर आता याच्यामध्ये ना आपण चवीपुरतं मीठ घालायचं आणि एक एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथं पाण्याचं प्रमाण किती कमी आहे, एवढंच पाणी कमी ठेवायचं आहे. नुसतं वाफेमध्ये सुद्धा हे छान शिजून जातो भात. तर आता आपण कुकरमध्ये नाही का खाली पाणी घातलं आहे, रिंग ठेवली आहे त्याच्यावर आणि त्याच्यावर हे डबे ठेवायचे व्यवस्थित आणि झाकून ठेवायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला फक्त याच्यानं दोनच शिट्ट्या घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्या घेतल्या की गॅस बंद करायचा आणि झाकण काढून टाकायचं आहे. म्हणजे झाकण तसंच लागलेलं नाही राहू द्यायचं, काढून टाकायचं. त्यानंतर आपण इथे आता भाजीची तयारी करूया. तर इथं कढाईमध्ये मी एक एक क्यूब असतो ना आपला बटरचा, तो घातला आहे आणि तो वितळला की त्याच्यानंतर आपण इथे शंभर ते दीडशे ग्रॅम पनीर असे क्यूबमध्ये कट करून घेतले आणि ते अगदी थोडेसेच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे, त्याच्यामध्ये तळून घ्यायचे आहे. खूप जास्त लाल करायचे नाही, तुम्ही बघू शकताय असे आपल्याला थोडेसे ते ल सोनेरी रंगावर तळून घ्यायचे. त्यानंतर एक बटाटा घेतला आणि एक वाटी फ्लावर घेतला आहे, एक वाटी आपण इथे गाजर घेतला आहे. तर गाजर, फ्लावर आणि बटाटा हे शिजण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो, तर आधी हे घालायचे आहे आपल्याला आणि बटरमध्ये छान ते फ्राय करून घ्यायचे आहे. आता ते शिजत आहे तोपर्यंत आपला इथं कुकरसुद्धा झाला आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा किती छान मोकळा झाला की नाही भात. म्हणजे दोन शिट्ट्यामध्ये लगेच आपण बंद करून बाहेर काढला ना तर मग तुला तुम्हाला असा भात मिळेल. तर तो काय करायचा आता, त्याच्यात डब्यात ठेवायचा नाही, तो असा आपल्या स्टीलची जी चाळणी असते ना त्या चाळणीमध्ये काढून ठेवायचा, म्हणजे त्याची जी वाफ आहे ना ती आपल्याला काढून टाकायची आहे.
तर मी इथं एक डब्यातला पूर्ण भात काढला आहे आणि दुसऱ्या डब्यातला अर्धा काढला आहे, थोडा त्याच्यात ठेवला आहे. माझ्या मुलीला जरा मऊ भात लागतो तर त्यासाठी मी तो तसाच झाकून ठेवला आहे. तर इथं आपण नाही का असं पसरून घ्यायचा तो आणि त्याची पूर्ण वाफ जाऊ द्यायची आहे, पूर्णपणे तो आपल्याला गार करून घ्यायचा आहे. आता तो गार होतोय तोपर्यंत आपली इथं भाजीसुद्धा छान शिजली आहे. तुम्ही बघू शकता छान सुंदर असा रंग आला आहे बटाट्याला. तर आता हे शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक वाटी फ्रोझन मटर आणि एक शिमला मिरची छोटे छोटे तुकड्यामध्ये कट करून घेतली, ती शेवटी घालायची कारण ते शिजायला जास्त वेळ लागत नाही किंवा इम-, इथे तुम्ही ताजा मटरसुद्धा वापरू शकता. तर तो ना छान असे फ्राय झाले की मग त्याच्यानंतर हे काढून घ्यायचे आहे एका प्लेटमध्ये. तर त्यानंतर आपण फोडणीची तयार करूया. तर काय होतं ना, असं फ्राय करून घेतल्यानंतर शेवटी आपण जेव्हा त्याच्यात टाकणार ना तर जास्त वेळ शिजायला लागत नाही आणि बटरमध्ये फ्राय केला ना तर त्याची चव खूप छान येते. एकदा तुम्ही नक्कीच याप्रमाणे ट्राय करून बघा. तर आता इथं आपण कढईमध्ये दोन तीन पळ्या तेल घातलं आहे, एक छोटा चमचा जिरं घालायचं, एक तमालपत्र, एक छोटा तुकडा आपण दालचिनीचा घातला आहे आणि दोन तीन सुक्या लाल मिरच्या घालायच्या. आता जिरं वगैरे छान फुललं की त्याच्यानंतर आपण एक कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि इथे कांदा ना आपल्याला जरा थोडासा चांगला ब्राऊन करायचा आहे. तर आता तुम्ही बघू शकताय मस्त असा रंग आला आहे कांद्याला. थोडंसं मीठ घातलं होतं आपण कांदा चांगला भाजण्यासाठी. तर कांदा असा छान भाजला की त्याच्यानंतर जे वाटण तयार केलं आहे ना आपण ते घालायचं. आणि आता हे वाटण कच्चं आहे त्यामुळे आपल्याला हे बराच वेळ शिजवायचंसुद्धा आहे आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत ते शिजवायचं आहे. तर हे काम करताना नाही का मीडियम गॅस ठेवायचा आहे, खूप जास्त मोठा गॅसवर आपल्याला हे शिजवायचं नाही, कारण तो मसाला छान जेवढा छान शिजेल ना तेवढ्या भाजीला टेस्ट खूप छान येणार आहे. तर मी इथं सुकं खोबरं वापरलं होतं याच्यामध्ये. तुमच्याकडे जर ताजं खोबरं असेल ना तर ताजा खोबरं वापरा, त्याचंसुद्धा चव खूप छान येते. तर हे बघा आप आपला मसाला ना असा सुकला आहे, आता छान मस्त असा शिजला आहे. त्यानंतर आपण सुके मसाले घालायचे आहे. तर एक चमचा मी लाल तिखट घातली आहे, एक चमचा आपण किचन किंग मसाला घातला, एक चमचा धणे पावडर घातली आहे, एक छोटा चमचा पावभाजी मसाला घातला आहे. त्यानंतर एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला आणि एक छोटा चमचा गरम मसाला पावडर. तर हे मसालेसुद्धा छान असे फ्राय करून घ्यायचे तेल सुटेपर्यंत मसाल्याला. आणि मस्त तेवढा फ्राय कराल ना तुम्ही मसाला तेवढी भाजीची चव आणखीन वाढणार आहे. तर आपण इथे काय करायचं आहे, आता थोडंसं पाणी घालायचं, आणखीन मसाला आपल्याला शिजवायचा आहे तेल सुटेपर्यंत. तर असं मस्त कडेनी तेल सुटलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. टोमॅटो नंतर घालायचा आणि नाही तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे टोमॅटो स्किप करू शकता.
आता आणखीन थोडं पाणी घातलं आहे आणि परत हा मसाला आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही मसाला फ्राय कराल ना तेवढी भाजीची चवसुद्धा सुंदर येते आणि त्याचे जे मसाल्यांचा जो फ्लेवर आहे ना तो सुद्धा त्याच्यामध्ये उतरतो ना, खूप अप्रतिम भाजीची चव येते. अगदी तुम्ही याच पद्धतीने करून बघितली ना माझ्याच पद्धतीने तर तुम्ही परत परत ही भाजी दर आठवड्याला बनवाल, एवढी छान होते. आता आपण फ्राय केलेल्या सर्व भाज्या त्याच्यामध्ये घातल्या आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आणि छान अशी भाजी मिक्स करून घ्यायची. आता ही भाजी तुम्हाला जर कोरडीच खायची आहे, सुकीच खायची आहे तर अशीच भाजी ही तयार आहे. फक्त एक वाफ काढली की भाजी आपली मस्त तयार आहे. पण मला की नाही आज थोडीशी रसरशीत भाजी करायची आहे पुऱ्यांसोबत, तर त्यासाठी मी याच्यामध्ये पाणी घातलं आहे. आपल्याला हवं तेवढं ते पाणी घालायचं आहे आणि इथं आपल्याला पाच दहा मिनटं भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे थोडाफार कच्चेपणा राहिलेला आहे भाज्यांमध्ये, जो दहा वीस टक्के. तर भाज्या आपल्याला छान पाच दहा मिनटं शिजवून घ्यायच्या. छान भाजी शिजली की आपण परत एकदा त्याच्यामध्ये चेक करायचे आहे. म्हणजे चेक काय करायचं की त्यातला जो बटाटा आहे ना तो पूर्णपणे शिजला की नाही हे बघायचं आहे. तर इथं आपला बटाटा छान शिजला आहे, म्हणजे भाजी पूर्णपणे शिजली आहे. त्यानंतर शेवटी गॅस बंद करायचा आणि शेवटी आपण त्याच्यामध्ये नाही का कसुरी मेथी एक छोटा चमचा घातली आहे अशी मी बारीक चुरून, आणि त्यानंतर दोन मोठे चमचे आपण इथं दुधावरची ताजी साय अशी छान मिक्स करून घ्यायची वाटीमध्ये आणि ती घालायची. ही घातल्यामुळे ना असा मस्त रिच आणि क्रीमी टेस्ट येतो भाजीला आणि अगदी रेस्टॉरंटसारखी हॉटेलसारखीच चव येते आपल्या भाजीला. तर तुम्ही हॉटेलची भाजी खाणंच विसरून जाल, एवढी छान होते ही भाजी. आता शेवटी मी त्याच्यामध्ये थोडीशी अगदी एक छोटा चमचा साखर घातली आहे, कोथिंबीर घालायची वरून आणि मस्त आपली कुर्मा भाजी तयार आहे. आवडली की नाही? आता इथपर्यंत व्हिडिओ बघितला आणि रेसिपी आवडली असेल तर मालाच किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता इथे छोटी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा आपण साजूक तूप घातलं आहे, एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरं घालायचं. मोहरी जिरं फुललं की त्याच्यानंतर सात आठ पाकळ्या लसूण बारीक चिरून घेतलेला, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आणि थोडासा कढीपत्ता घालायचा आणि त्याच्यानंतर चिमूटभर हिंगसुद्धा घालायचं. आता आपल्याला जो लसूण आहे ना तो चांगला ब्राऊन करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हळद घालायची आणि चवीपुरती लाल तिखट घालायची आहे. एक छोटा चमचा घातली आहे मी इथे. आणि शिजवून घेतलेलं आपलं वरण त्याच्यामध्ये घालायचं. तर वरण मी आधीच शिजवून ठेवलं होतं, तो व्हिडिओ माझ्याकडनं डिलीट झाला. तर फक्त वरण शिजवताना मी त्याच्यामध्ये ना मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे आपण काही मीठ घालणार नाही आहोत. तर आता द वरण आपलं छान शिजलं आहे तर ते आपण बाजूला ठेवूया. त्यामध्ये कोथिंबीर घातली आहे. तर इथं मी आता ना आपल्या जाड मिरच्या असतात ना मोठ्या, ज्या आपण भजी वगैरे बनवण्यासाठी वापरतो, त्या मिरच्या घेतल्या आहे आणि त्या अशा छान पातळ गोल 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 कट करून घ्यायच्या आहे आपल्याला. तर इथे तुम्ही ना ह्या मिरच्यांऐवजी शिमला मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. म्हणजे ह्या ह्या मिरचीची सुद्धा चव खूप छान लागते आणि शिमला मिरचीची पण चव खूप छान लागते. तर मी तिन्ही चारी मिरच्या कट करून घेतल्या. त्यानंतर एक ते दोन कांदे आपल्याला असे पातळ उभे चिरून घ्यायचे आहे. तर हे सुद्धा आपल्याला नंतर लागणार आहे. त्यासाठी सर्व पूर्वतयारी अशी करून ठेवायची, भाज्या चिरून ठेवायच्या, म्हणजे काय होतं पटपट पटपट आपली कामं एकामागे एक होत राहतात. आता ती चिरून घेतलेल्या मिरच्या एका बाउलमध्ये काढायच्या, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, एक छोटा चमचा हळद घातली आहे आणि एक ते दोन चमचे लिंबाचा रस पिळायचा आहे याला याच्यामध्ये आणि हाताने असं मिक्स करून ना पाच मिनटं हे असं मुरायला ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं, मिरचीला तो टेस्ट येतो, छान असं मीठसुद्धा लागतं आणि ते लिंबाचा आंबटपणा पण लागतो ना, त्याच्यामध्ये मुरतो तो मिरचीमध्ये आणि खाताना ते छान लागतं. त्यानंतर जे आपण हिरव्या मिरचीचं वाटण तयार केलं होतं तर ते मी इथं चमचाभर घातलं आहे आणि त्यानंतर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आपल्याला लागेल तेवढं ते बेसन पीठ घालायचं आहे. आणि बेसन पिठासोबतच मी इथे एक चमचा तांदळाचं पीठ घातलं आहे, त्यामुळे आपली भजी छान अशी कुरकुरीत होतील. आता एक छोटा चमचा त्याच्यामध्ये आपण ओवा घातला आहे आणि आधी असं हाताने छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याला जे पाणी सुटलं आहे ना मिरचीला आपण मीठ लावून ठेवल्यानंतर त्या पाण्यात त्याला मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर पाणी घालून आपलं नेहमीसारखं भजीचं पीठ ते मळून घ्यायचं आहे. आता इथे एवढी कामं आपली झाली तोपर्यंत आपलं पीठसुद्धा छान मस्त मुरलं आहे. तर परत एकदा आपण आपलं पुरीचं पीठ आहे ना ते छान मळून घ्यायचं आणि त्याच्या अशा लाट्या करून घ्यायच्या आहे. सर्व लाट्या तयार करून घ्यायच्या आधीच, म्हणजे नंतर सरसर लाटायला आपल्याला सोपं जातं. आता सर्व लाट्या तयार करून घेतल्या बाउलमध्ये आणि त्याच्यावर आपण एक दोन चमचे तेल घालायचं आणि सर्व लाट्यांना तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपल्याला पाव कोरडं पीठ आहे ना ते लावायची गरज पडत नाही. आता तशीच एक एक लाटी उचलायची आणि अशी मीडियम जाडीची आपल्याला पुरी लाटायची आहे. खूप जास्त पातळ लाटायची नाही किंवा खूप जास्त जाडसुद्धा लाटायची नाही आणि साईजसुद्धा एकसारखे येतात लाट्या करून घेतल्यामुळे. तर मी काय केलं, सगळ्या अशा पुऱ्या करून घेतल्या, काही लाट्या राहिल्या आहेत तर तेही नंतर करते. आता तेल तापलं की नाही ते बघूया आधी. तर छोटासा गोळा टाकून बघायचा, तेल छान तापलं आहे. त्यानंतर आपण पुरी घालायची आणि अशी छान गोल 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 फिरवत त्याच्यावर तेल उडवत उडवत ती छान अशी सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. ह्या पुऱ्यांची चव एवढी अप्रतिम येते की नाही, म्हणजे प्रवासात पण तुम्ही कधी जाणार असाल ना तेव्हासुद्धा अशा मसाला पुऱ्या करून घेऊन जायच्या, खूप छान लागतात. अगदी साध्या मिरचीच्या चटणीबरोबर किंवा नाही का लोणच्याबरोबर पण खाल्ल्या ना तरी मस्तच लागतात. तर अशा मस्त सोनेरी रंगावर आपण पुऱ्या तळून घ्यायच्या आहे आणि टम्म फुगतात पुऱ्या आणि बराच वेळ अशाच राहतात सुद्धा. आता ह्या गरम गरम पुऱ्यांना अशा छान तळून घ्यायच्या आणि मग थंड झाल्यानंतर आपण चपातीच्या डब्यात भरून ठेवायच्या.
आता इथे ते तेल तापलेलंच आहे आपलं, तर लगेच आपण नाही का भजीसुद्धा त्याच्यामध्ये पाडून घेऊया. तर आपण मिरची भजी आधी पाडून घेऊया. त्यानंतर मी ना तो कांदा कापून ठेवला होता ना, आपण उभा चिरून ठेवला होता बघा, तर तो सुद्धा त्याच्यामध्ये घालून घेतला आहे आणि थोडीशी कांदा भजीसुद्धा करून घेतली आहे त्याच्याबरोबरच. म्हणजे मिरची भजी पण केली आणि कांदा भजीसुद्धा केली आहे. आता भजीसुद्धा तळताना ना मीडियम गॅसवर अशी छान सोनेरी रंगावर तळायची. खूप जास्त थंड तेलात नाही तळ तळायची आणि खूप जास्त कडकडीत तेलामध्ये नाही तळायची. अशा रंगावर आली ना भजी की ती काढून घ्यायची. मस्त कुरकुरीत भजी तयार होतात आणि अप्रतिम लागतात ही भजी. त्यामध्ये आपण ते लिंबू वगैरे टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, तर मस्त त्या मिरचीलासुद्धा चव येते आतल्या. आता ता तेल तापलेलंच आहे, तर लगेच आपण त्याच्यामध्ये पापडसुद्धा तळून घ्यायचे आहे. म्हणजे स्टेप बाय स्टेप तुम्ही काम करत गेलं ना, एक तासात ही संपूर्ण थाळी तयार होते. पण सर्व कामं एकामागे एक करत राहायची. म्हणजे लगेच आपलं कुकरचं काम झालं की दुसरं काम करायचं, ते काम झालं की लगेच त्याच्या पाठोपाठ वरण फोडणीला घालायचं. असं करत गेलं ना की एक तासात बरोबर पूर्ण बा थाळी आपली छान तयार होते. आता बघा तुम्ही केवढा मोकळा झाला आहे भात, पूर्ण गार झाला ना की मस्त मोकळा होतो. आता काय करायचं आहे, इथे आपण तडका पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मी गरम तेल करून घेतलं आहे आणि एक चमचा आपण मोठा एक चमचा भरून जिरं घालायचं आहे, कारण हा जिरा भात आहे तर त्याच्यासाठी आपल्याला जिरं थोडंसं जास्तच घालायचं आहे. आता ती फोडणी आपण त्या त भातावर ओतायची आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालायची. जसं हॉटेलमध्ये मिळतं की नाही आपल्याला, तुम्ही बऱ्याच वेळेस बघितलं असेल जीरा राईस वगैरे जेव्हा मागवलं असेल ना, तर बघा त्याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा घातलेली असते आणि असं भरपूर जिरं असतं त्याच्यामध्ये, त्यामुळे त्याचा स्वाद खूप छान येतो. तर अशा पद्धतीने तुम्ही जीरा राईस बनवू शकता. तर तुम्हाला ही पद्धत आवडली असेल तर नक्कीच मला कमेंट करा. आणि हे बघा आपली पूर्ण थाळी तयार झाली आहे. आता याच्यामध्ये फक्त कमी आहे ती आपल्या गोड पदार्थाची. तर कालच मी एक रेसिपी टाकली आहे बर्फीची, तर तीच बर्फी किंवा दिवाळीचे जे आपले गोड पदार्थ आहे, लाडू आहे, करंजी आहे, तर त्यापैकी कोणताही गोड पदार्थ या थाळीमध्ये तुम्ही ॲड करू शकता. तर पूर्ण थाळी आपली तयार आहे. तर आजची व्हेज कुर्मा थाली तुम्हाला आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आजची रेसिपी जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत, नातेवाईकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे ते सुद्धा त्यांच्या दिवाळ सणाला ही छान अशी मस्त रेसिपी बनवतील. आणि अगदी सोपी आहे, खूप जास्त कष्टसुद्धा नाही आणि छान असा पदार्थ तयार होतो. आणि तुम्हाला या व्यतिरिक्तसुद्धा आणखीन काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि तुमचे काही अजून सजेशन असतील तर ते सुद्धा तुम्ही मला इथे सांगू शकता. आता ही संपूर्ण थाळी बनवण्यासाठी एक ते सव्वा तास मला लागला, पण मी तुम्हाला अठरा ते वीस मिनिटामध्ये तुम्हाला पूर्ण रेसिपी समजवण्याचा प्रयत्न केला आहे आणि आशा करते की ते तुम्हाला समजलंही असेल.